नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना काल संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली आणि महाराष्ट्रातील सर्व महिलांमध्ये एकच धांदल उडाली. आणि या योजनेसाठी लागणारी जी आवश्यक कागदपत्रं आहेत ती काढण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व महिलांची तलाठी कार्यालय त्याचबरोबर सेतू कार्यालयावर मोठी गर्दी झाली होती. हे सर्व पाहता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी काल विधानसभेत एका निवेदनाद्वारे या योजनेच्या पात्रता आणि अटीविषयी थोडेफार बदल करत असल्याचे जाहीर केले. काय आहेत ते बदल हे आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी काल एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच अर्ज भरण्यास सुरुवात झाली आणि या योजनेचा अंतिम दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. आणि ह्या सर्व कालावधी पाहता या योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक असणारी जी कागदपत्रं आहेत ती महिलांना उपलब्ध होण्यासाठी फार कमी कालावधी आहे. त्यामुळे काल संपूर्ण महाराष्ट्रात महिलांनी ही सर्व कागदपत्रं काढण्यासाठी तलाठी कार्यालय त्याचबरोबर सेतू कार्यालयावर खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. अडीच लाखाच्या आतील उत्पन्नाचा तहसीलदारचा दाखला, त्याचप्रमाणे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र काढण्यासाठी महिलांना तीन ते चार दिवसाचा कालावधी लागणार आहे. आणि हे सर्व पाहता महिलांना हा फार कमी कालावधी मिळणार आहे. या कारणास्तव महाराष्ट्रातील एकही महिला या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून शासनाने महिलांना दिलासा देणारा एक निर्णय काल विधानसभेत जाहीर केला. काय आहे तो निर्णय आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत आता सुधारणा करण्यात आली असून सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत असेल. यात लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. सुरुवातीला या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत पाच एकर शेती असणाऱ्या कुटुंबातील महिलेला वगळण्यात येणार होते, परंतु आता या पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पूर्वी लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष इतका ठेवण्यात आलेला होता, परंतु आता नवीन बदलानुसार याऐवजी हा वयोगट एकवीस ते पासष्ट असा करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर परराज्यात जन्मलेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सुरुवातीला या योजनेसाठी संपूर्ण कुटुंबाचा अडीच लाख रुपये उत्पन्नाचा दाखला आवश्यक होता, परंतु आता या योजनेसाठी कुटुंबाकडे जर पिवळे किंवा केशरी कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना या उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित.